नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी बघा अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे, कारण मे महिन्याचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. मे महिन्याचा हप्ता हा मे महिन्याचे 1500 हे लवकरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर जमा होणार आहेत, कारण तसा शासन GR आलेला आहे. पाहू शकता, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई. बघा, दिनांक 23 मे 2025. आता सविस्तर काय आहे यामध्ये आपण पाहू. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, आदिवासी घटक विभागाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास तसा प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार, म्हणजे या प्रस्तावास म्हणजे मे महिन्याच्या निधी वितरण करण्यास वित्त विभागाने आता मान्यता दिलेली आहे. एकदा का वित्त विभागाने मान्यता दिली की संपला. वित्त विभागाचा आदेश म्हणजे देवाचा आदेश असं समजा. पाहू शकता आता इथे टोटल अनुदान किती वितरित करायचं आहे मे महिन्यामध्ये, इथं पाहू शकता 33 लाख किती, हे बघा एकक दशक शतक हजार 10,000, 33,570 लाख. किती? 33,570 लाख इतकं अनुदान हे करायचे आहे. इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला बालविकास यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित करण्यासाठी तो प्रदान करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा हा शासन आदेश आहे. पाहू शकता, मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लवकरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा होणार आहे. ओके, तर अशा प्रकारचा हा GR होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.